माझ्या नावाची बदनामी करती वय ग. तू फक्त तिथं पाचच मिनिटं थांब ग. आ झिपरे, नाही तुझ्या डोक्याला एक सुद्धा केस ठेवला ना तर सुनंदाबाईच नाव सांगत नाही तुला. हा.
कार सुकाळीच्या पोपट्या.
गेली माझी पारू, राहिली माझी देशी दारू.
जर आज संध्याकाळपर्यंत पैसे जर तू आणून नाही दिले तर मला बी त्यांना सावकार म्हणतात.
नोकरने सुद्धा असलं घातलं ना, त्यानं असलं मला दिलं एवढं एवढंस घालायला दोन तोळ्याचं.
आणि राणे, मी जरी यंदा इलेक्शन निवडून आलो तर तुला गवत नाही टाकणार, खुराक टाकणार, खुराक.
बोल रे भाड्या. अरे तुला काय कळा ना का रे? अरे इलेक्शन तोंडावय म्हणून मी गप आहे. तसं बी प्रत्येक गोष्टीला अंत आहे, म्हणून ह्यो बापूसाहेब शांत आहे. ध्यानात ठेव, फक्त इलेक्शन होऊ दे रे, मग तुझ्याकडे बघतो. चल ठेव.
बायकोचं काय तुम्हाला आहे का नाही डोक्यात?
आता ग.
आता ग काय? पाच लाखाचा डाग मागितलाय मी.
पाच लाखाचा?
दोन लाखाचा डाग दिलाय मला एवढू एवढूसा.
आणि तुला किती वेळा सांगितलं रे, मला सांग, दारू हानिकारक आहे का लाभदायक आहे?
बापूसाहेब,
हा.
जर दुसऱ्यानं मला पाजली तर ती लाभदायक, आणि जर मला जर दुसऱ्याला पाजण्याची वेळ आली तर ते हानिकारक आहे.
हा. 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 अरे, मला उत्तर देतो रे.
अहो नमस्कार. नमस्कार सावकारीन बाई.
इकडे कृपया ही चावी, तू जवा हप्ता फेडशील ना गाडीचं,
बापूसाहेब बोला.
पळून चालली काय गाव?
पळून जाणार. जा तिकडे नाही, उठ, उतर उतर.
हप्ता भरतोय काय?
उतर रे तू.
काय काय उतर?
उतर, चल उतर.
अहो लय नाही बर का, फक्त पाच पन्नास लाखाची गरज आहे हो मला.
काकी जय, काकी जय.
अरे काकी जय नाही, सुनंदाबाईलाच मतदान द्या.
सुनंदबाईला मतदान द्या.
हा, असं म्हणायचं.
सुनंदबाईला मतदान द्या.
हा, जा आता, देते तुला हजार.
सुनंदबाईला मतदान द्या.
अगं तुला मी नीट सांगते बर का, अजून बी नीट सांगते, तू माझ्या नादी लागू नको.
पोरगं कसं आहे तुझं? माझ्या पण नादी नको लागूस बाई तू.
अगं लय तू दिसतीस ग, हा? लय बोलायला दिसतंय ग तुला, हा? होय?